नाही, नक्कीच. मी हा मुद्दा तर आजही म्हणेन की आपल्या राज्यातच जर आपल्या भाषेचा किंवा आपल्या लोकांचा कुठेही अपमान होत असेल, आणि मी हे मराठी म्हणून महाराष्ट्रात म्हणते, पण इतर कुठेही तुम्ही गेलात, सपोज तुम्ही चेन्नईमध्ये गेलात आणि तिकडे एखाद्या कंपनीमध्ये असं म्हटलं गेलं की नाही, तमिळ लोक नाहीये तिकडे welcome, तर कसं चालेल? किंवा कुठे युपीमध्ये गेलात आणि तुम्ही म्हटलं की हिंदी लोकांना आम्हाला नाही घ्यायचंय, आमची कंपनी मराठी आहे तर आम्हाला फक्त मराठीच लोक हवेत, असं तुम्ही जाहीरपणे जेव्हा म्हणता तेव्हा ते इतकं विचित्र वाटतं. कारण आपण एक विविधतेचा देश आहोत, म्हणजे विविधता आहे संपूर्ण देशात, भाषेमध्ये, संस्कृतीमध्ये, धर्मामध्ये, जातींमध्ये इतके आपण विभाजलेले आहोत, पण ह्या एका गोष्टीमध्ये आपण एकत्र आहोत, ते म्हणजे आपण भारतीय आहोत. आणि ती आपण लक्षात ठेवली पाहिजे की ही तेढ निर्माण करणारी जी भावना आहे ना, ती आपण नाही सहन केली पाहिजे. आणि कुठेतरी हा जर संदेश गेला लोकांकडे तर हे जे प्रकार आहेत ते कमी कमी होत जातील असं मला वाटतं. म्हणून मी हा मुद्दा उचलून धरला, कारण आपण खूप वेळा पाहतो की अरे आपण ऐकून घेतो किंवा सहन करतो आणि दुर्लक्ष करतो त्याच्याकडे की ठीक आहे, त्यांनी पाणउतारा केला माझा, पण आता नोकरी करायची, काय करणार. पण ही बरोबर गोष्ट नाहीये ना. आपण एकमेकांना माणूस म्हणून एक सन्मान दिलाच पाहिजे. आणि आपण जर महाराष्ट्रात राहतो तर मराठी माणसाला किंवा भाषेला आपण अपमान त्यांचा का बरं करावा, म्हणजे हा दुजाभाव का असावा? तर ह्या गोष्टीबद्दल मला जेव्हा मी ऐकलं तेव्हा मला खूपच वाईट वाटलं की ही अशी गोष्ट ऍक्च्युली आपल्याकडे जर होत असेल तर अजिबात ती सहन नाही केली पाहिजे कुठल्याही. इनफॅक्ट माझे कितीतरी गुजराती मैत्रिणी मित्र आहेत जे म्हणाले की असं जर कोणी गुजराती माणूस किंवा इतर प्रांतीय माणूस म्हणत असेल, हिंदी माणूस म्हणत असेल की माझ्या कंपनीमध्ये मराठी लोकांना जागा नाही, तर ते किती खालच्या पातळीचं आहे. त्यामुळे मला वाटतं की आपण हा संदेश ज्या लोकांनी तसं काही केलं आहे त्यांच्यापर्यंत पोचलाय असं मला वाटतंय. आणि तो मुद्दा आपण सगळ्या मराठी माणसांनी लक्षात ठेवला पाहिजे की स्वाभिमान हा असलाच पाहिजे आणि आपल्या हक्कांसाठी आपण विरोध केलाच पाहिजे. जर अशी काही भावना कोणामध्येही असेल, कुठल्याही सोसायटीत असेल, कुठल्याही व्यवसायात असेल, तर ती आपण सहन करू नये. आणि एक भारतीय म्हणून आपण कुठेही गेलो तरी ती सहन करू.